आज एक व्यक्ती माझ्यासाठी रडली, मला खरंच खूपच वेगळं वाटतंय. तर कोण व्यक्ती ते पण मी तुम्हाला सांगते. तर मी आज गेले होते पार्लरमध्ये. एक खूप मोठं सरप्राईज आहे जे की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये म्हणले होते. तर त्याच अनुषंगाने मला काहीतरी माझं नाही का मला थोडं ग्रूमिंग करायची होती म्हणजे, तर त्याच्यासाठी मी गेले होते बीडला. वेदिका ब्युटी पार्लर म्हणून आहे नगर नाक्यावर, तर तिथे गेले होते मी यांच्या पार्लरमध्ये. मी लास्ट टाईम पण हायड्रा फेशियल केलं होतं आणि यावेळेस पण माझ्या 3 सेटिंग असतात काहीतरी हायड्रा फेशियलच्या, तर दोनदा केलं होतं, ही तिसरी वेळेस होती. तर आता काहीतरी नवीन प्रोजेक्ट आहे माझा, तर त्याच्यासाठी म्हणलं थोडं भारी दिसावं आणखीन, म्हणजे नाही का ती थर्ड सेटिंग राहिली होती तीही करावं, कारण खूप छान चेहरा होतो यांनी नाही का हायड्रा फेशियलनी, म्हणून मी गेले होते. तर लास्ट टाईम मी 2 वेळेस यांना भेटलेले, तर ह्या ॲक्च्युली आज माझ्यासाठी रडल्या. म्हणजे ना मी गेले होते का त्याच्यानंतर व्हिडिओ वगैरे मी काढला होता आणि खरंच त्यांना खूप जास्त नॉलेज आहे माहिती आहे का. तर मी लास्ट टाईम गेले तेव्हा त्यांचं छोटं पार्लर होतं, आता खूप मोठं केलं त्यांनी मस्त. तर त्यांना खूप नॉलेज आहे, त्या पुणे मुंबईला कोर्स केलेला आहे त्यांनी, स्किनबद्दल एवढं डिटेल नॉलेज आहे ना. तुम्हाला माहिती आहे माझी पहिली स्किन किती खराब आहे, तर मी असंच कोणाकडे पण जाणार नाही ना. आता मी आवर्जून गेले होते 2 वेळेस, एवढा छान रिझल्ट आला म्हणून. तर मी गेले तर त्या म्हणजे इतक्या इमोशनल झाल्या होत्या. म्हणजे मी जो व्हिडिओ टाकला होता का तर त्याने आपली बरेच फॉलोअर्स वगैरे गेले, त्याच्यामुळे त्यांचा जरा म्हणजे त्यांना छान रिस्पॉन्स आला. त्यांच्याकडे टॅलेंट होतं पण ते जगापर्यंत माझ्या थ्रू पोहोचलं, त्याच्याबद्दल त्या मला मनापासून thank you म्हटल्या आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. आता मी काही तुम्हाला खोटं सांगत नाही, कारण त्या पण व्हिडिओ बघणार आहेत, तर मलाच काय बोलावं कळत नव्हतं. बट खूप छान स्वभाव आहे त्यांचा आणि माझ्यामुळं कोणाचं तरी थोडं म्हणजे त्यांचं टॅलेंट होतं पण जगासमोर ते कसं नाही आलं, माझ्या थ्रू आलं नाही का व्हिडिओ थ्रू. सो खूप सारी पब्लिक आपली गेली आणि त्यांना एवढा छान रिझल्ट पण आला पब्लिकला. त्यांनी मला व्हिडिओ पण दाखवले की हे आले होते व्हिडिओ बघून, तर यांना बघ हे किती पिंपल्स होते किंवा किती हे होतं, किती छान झालं आता म्हणून. तर म्हणलं वा छान म्हणून. तर त्यांचं बरेच म्हणजे नाही का परमनंट आयब्रो वगैरे, तर आता सगळं ते म्हणजे त्या कंटिन्यू अपडेशनमध्ये आहेत. तर त्याचं मला खूप छान वाटलं आणि त्यांचा स्वभाव पण छान आहे आणि नॉलेज पण खूप जास्त आहे त्यांना. तर यांचं आहे आपल्या बीडमध्ये, तर यांचं वेदिका ब्युटी पार्लर म्हणून जुन्या नगर नाक्यावर आदर्श नगर असं काहीतरी आहे, इथं वरी नंबर दिसतोय, तर तुम्हाला जायचं असेल तर. तर यांचं खरंच माझ्यासाठी कोणतरी आयुष्यात पहिल्यांदा रडले, माझा नवरा बी आणखीन रडला नाही. तर त्यांच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी म्हणजे रडल्याच त्या, ऑलमोस्ट रडल्याच, कारण त्यांना पण कुठंतरी छान वाटलं आणि मला पण छान वाटलं माझ्यामुळं त्यांना, म्हणजे छान वाटलं की त्यांचा थोडाफार बेनिफिट झाला, त्यांची जी कला आहे किंवा त्यांच्या अंगामध्ये एवढं टॅलेंट आहे ते जगासमोर आलं आणि त्यांना त्याच्यामुळं फायदा झाला. तर स्वामीच्या त्या खूप मोठ्या भक्त आहेत आणि मी पण. तर इकडं बघू शकता त्यांचे सर्टिफिकेट वगैरे लावलेले होते, तर खूप छान त्यांच्या मशीन वगैरे एवढ्या महागा महागाच्या हायड्रा फेशियलच्या. आणि बीडमध्ये मला तर हे सगळ्यात बेस्ट पार्लर वाटतं, कारण त्यांचं नॉलेज एवढं आहे आणि त्यात स्वभाव पण खूप छान आहे आणि म्हणजे कुठंच ह्या ट्रीटमेंट नाही त्या तिथं आहेत. आणि त्यांना स्किनचं फक्त त्यांचं मेकअपचं नॉर्मल नॉर्मल असे कोर्स नाही झालेले, त्यांचं ते स्किन डर्मेटोलॉजिस्ट, ते मला नाव पण येत नाही, ते सगळं झालेलं आहे. सो त्यानंतर मी आले घराकडं.
तर आता 24 तास वगैरे तोंडाला म्हणजे उन्हात वगैरे सनस्क्रीन वगैरे लावायचे असते. आणि काय माझा नेक्स्ट नेक्स्ट प्रोजेक्ट आहे, नेमकं काय एवढी मोठी गोष्ट व्हायली माझ्या जीवनामध्ये, फर्स्ट टाईम करायले आणि खूप मोठी गोष्ट आहे, तर ती तुम्हाला कळेल. मी तुम्हाला 2-4 दिवसामध्ये येते ती गोष्ट, 2-3 दिवसामध्ये आहे सगळ्या गोष्टी, त्याही मी तुम्हाला सांगेल.